नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. यामधील आज आपण वर्तुळ कंस, केंद्रीय कोन आणि कंसाचे माप या संज्ञा काय आहेत यांचा अभ्यास करणार आहोत. तर सुरुवातीला बघा, आता वर्तुळ कंस हे आपण इयत्ता नववीमध्ये शिकलेलो आहोत, तर याची आपण उजळणी करणार आहोत. तर आता बघा, वर्तुळ कंस म्हणजे काय आहे. इथे एक तुम्हाला केंद्र सी असलेले वर्तुळ दिसतंय. के ही त्याची वृत्तछेदिका आहे आणि ती के या वर्तुळाला बिंदू ए आणि बिंदू बी मध्ये स्पर्श करते आणि त्यामुळे त्या वर्तुळाचे दोन भाग तयार होत आहेत. आता यामध्ये ह्या वृत्तछेदिकेमुळे हे जे दोन भाग वर्तुळाचे तयार होतात त्याला काय म्हणतात, वर्तुळ कंस असे म्हणतात. आता वर्तुळ आणि वृत्तछेदिका यांच्या छेदनबिंदूंना कंसाचे अंत्यबिंदू किंवा कंसाची टोके असे म्हणतात. आता इथे बघा, आकृतीमध्ये काय दाखवले की सी केंद्र असलेल्या वर्तुळाचे ए वाय बी आणि ए एक्स बी हे काय दोन कंस तयार झालेले आहेत. आता वृत्तछेदिकेच्या ज्या बाजूला वर्तुळ केंद्र असते त्या बाजूच्या कंसाला काय म्हणतात, विशाल वर्तुळ कंस आणि विरुद्ध बाजूच्या कंसाला म्हणतात लघु कंस. आता यामध्ये कंस ए वाय बी हा काय आहे, विशाल कंस आहे आणि कंस ए ए एक्स बी हा काय आहे, लघु कंस आहे. एखाद्या वर्तुळाचे ही तीन अक्षरे वापरून जेव्हा नाव लिहिलं जातं तेव्हा ते लवकर समजतं, संदिग्धता निर्माण होत नाही. आणि संदिग्धता जर निर्माण होत असेल नसेल तर लघु कंसाचे नाव काय आहे, त्याच्या अंत्यबिंदू दर्शवणाऱ्या अक्षराने लिहितात. म्हणजेच कंस ए एक्स बी हा कंस ए बी असाही लिहितात. आपण कंसाचे नाव लिहिण्यासाठी हीच पद्धत पुढे वापरणार आहोत. आता केंद्रीय कोन बघा, इथे एक आकृती दिसते तुम्हाला, ज्याचा ओ केंद्र असलेले वर्तुळ आहे. त्यामध्ये आता ह्या केंद्रीय कोनाची व्याख्या काय येते, तर ज्या कोनाचा शिरोबिंदू वर्तुळ केंद्रावर असतो त्या कोनाला केंद्रीय कोन म्हणतात. आता केंद्र ओ असलेले वर्तुळ आहे आणि त्याचा कोन काय तयार होतो मग ए ओ बी हा केंद्रीय कोन तयार झाला, तो थिटा या अक्षराने दाखवतात. वृत्तछेदिकाप्रमाणेच केंद्रीय कोनामुळे सुद्धा वर्तुळाचे दोन कंसात विभाजन होते. त्यामध्ये बघा, आता ए क्यू बी हा काय आहे, विशाल वर्तुळ कंस तयार झाला आहे आणि ए पी बी हा काय झाला आहे, लघु वर्तुळ कंस तयार झाला आहे.
आता पुढील संज्ञा कंसाचे माप. काही वेळेला आपल्याला कंसांची तुलना करायची गरज पडते, दोन कंसांची. मग त्यास ती तुलना कशाच्या आधारे आपण करणार, तर त्यासाठी एक व्याख्या ठरवलेली आहे कंसाच्या मापाची, ती आता आपण बघणार आहोत. त्यातला पहिला मुद्दा बघा, लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापाएवढे असते. म्हणजेच लघु कंस जो समोरचा कंस आहे, कोनाच्या समोरचा, केंद्रीय कोनाच्या समोरचा जो कंस आहे त्याचं माप काय असतं, केंद्रीय कोनाएवढे असते. म्हणून कोन केंद्रीय कोन ए ओ बीचे माप थिटा आहे, म्हणून लघु कंस ए पी बीचे माप सुद्धा थिटा हेच आहे. आता दुसरं काय आहे, विशाल कंसाचे माप बरोबर तीनशे साठ अंश वजा संगत लघु कंसाचे माप. मग आता विशाल कंसाचं माप काढायचं आधी काढण्यासाठी आपल्याला आधी वर्तुळाचं माप किती आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. मग वर्तुळाचं माप आपल्याला माहीत आहे की तीनशे साठ अंश आहे, त्यातनं आपण लघु कंसाचं माप काय करायचं, वजा करायचं, म्हणजे आपल्याला विशाल कंसाचे माप मिळते. म्हणून विशाल कंस ए क्यू बीचे माप बरोबर तीनशे साठ अंश वजा कंस ए पी बीचे माप बरोबर तीनशे साठ अंश वजा थिटा. आता अर्धवर्तुळ कंसाचे माप म्हणजेच अर्धवर्तुळाचे माप एकशे ऐंशी अंश असते, बरोबर आहे, कारण तीनशे साठ हे काय आहे, पूर्ण वर्तुळाचे माप आहे. म्हटल्यावरती अर्ध्या वर्तुळाचं माप किती येणार, तीनशे एकशे ऐंशी अंश, आणि पूर्ण वर्तुळाचे माप आहे तीनशे साठ.